नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. तर या पेरू खायला गावरान पेरू आहेत आपले. किती मोठं पेरूचं झाड आहे पहा. तर ही आपली आळू पहा, ही गावरान आळू आहे. आणि खास म्हणजे तुम्ही आळूचं फुल पाहिलंय का कधी? आमच्या आळूला फुलं आलेले आहेत आणि पहिल्याच वर्षी आल्यात, मीच पण पाहिल्यात पहिल्यांदाच, त्यामुळे म्हणलं तुम्हाला पण दाखवा. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही आळूची फुलं पाहिलेत का? तर हे पहा, हे पहा आळूचं फुल आतमध्ये पण आलेले आहेत. हे पहा, इथे एक आले, इथे एक आले, पलीकडून पण आलेले आहेत काही. तर पहा आपल्या आळूचं फुल. कोणी कोणी पाहिले आळूचं फुल नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय, रामकृष्ण हरी.